शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर पालेभाज्या मार्केट, 9 जानेवारी 2026 शुक्रवार. मेथी, शेपू, कोथिंबीर बाजारभाव आणि आवक आढावा थोडक्यात पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये मेथीच्या आवकेचा जर आढावा घेतला तर मेथीची आवक मोठ्या प्रमाणात झाल्याचे पाहायला मिळते. कोथिंबीरच्या आवकेत देखील कालच्या तुलनेत आज वाढ पाहायला मिळाली. शेपूची आवक मार्केटमध्ये तुरळकच पाहायला मिळते. चला तर बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति शेकडा 100 जुडी याप्रमाणे. बाजारभाव पाहण्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे भाज्यांचे बाजारभाव पाहायला मिळतील. मार्केट ठीक 7 वाजता चालू होते, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. आज मार्केटमध्ये मेथीच्या बाजारभावाचा आढावा घेतला तर मेथीचे बाजारभाव सुपर मेथी असेल तर 500 ते 600 रुपये प्रति शेकडा 100 जुडी याप्रमाणे सुपर मेथीचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मेथीमध्ये मिडियम क्वालिटी मेथी असेल तर 400 रुपये प्रति शेकडा 100 जोडी याप्रमाणे मिडियम क्वालिटी मेथीचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटी मेथी असतील तर 151 ते 251 रुपये, 300 रुपये प्रति शेकडा 100 जोडी याप्रमाणे मेथ्यांचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. कोथिंबीर बाजारभाव पाहिले तर अशोका कोथिंबीर असतील तर 200 रुपये ते 400-500 रुपये प्रति शेकडा 100 जोडी अशोका कोथिंबीरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. कोथिंबीरमध्ये गावरान कोथिंबीर असेल तर गावरान कोथिंबीरमध्ये सुपर क्वालिटी असेल तर 800 ते 1000 रुपये प्रति शेकडा 100 जोडी गावरान कोथिंबीर सुपर क्वालिटी. गावरान कोथिंबीरमध्ये मीडियम क्वालिटी असेल तर 600 ते 700 रुपये प्रति शेकडा 100 जोडी. हलक्या क्वालिटी असतील तर गावरानमध्ये 400 ते 500 रुपये प्रति शेकडा 100 जोडी याप्रमाणे गावरान कोथिंबीरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. शेपूमध्ये सुपर शेपू असतील तर 700 ते 800 रुपये प्रति शेकडा 100 जोडी याप्रमाणे मेथी, शेपू, कोथिंबीर यांचे आजचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. धन्यवाद.